चौदा गावं ज्या गेल्या वर्षापासून नवी मुंबई महापालिकेत वर्ग झाल्यामुळे मग तिथे काही आरोग्य सुविधा असतील, पाण्याची सुविधा असतील, रस्त्यांच्या सुविधा असतील, कोणी करायचं याच्याच प्रश्न निर्माण झाला होता. जिल्हा जे परिषद सांगतात की ती महापालिकेकडे वर्ग झालेली आहे. मग चौदा गावातल्या विकास संघर्ष समिती आणि मी एक आमदार आणि सन्माननीय लोकसभेचे खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार बैठका घेण्यात आल्या. नवी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांकडे बैठका घेण्यात आल्या आणि कालच्या त्या गोष्टीला यश आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री, नगरविकास खात्याचे मंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली आजची बैठक झाली. या बैठकीत चौदा गावच्या सर्व समितीचे पदाधिकारी, मी आणि खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब उपस्थित होतो आणि त्याच्यात चांगल्या प्रकारे चर्चा होऊन मग तिथे असलेली सुविधा, मग त्याच्यात पाण्याची सोय असेल, आरोग्याची सुविधा असेल, आरोग्य केंद्र असेल, रस्ते असतील, विद्युत दिवे असतील, अशा स्मशानभूमी असेल, अनेक अशा अनेक मूलभूत ज्या सुविधा त्या नागरिकांना आपण दिल्या पाहिजेत. आणि मग त्यासाठी नवी मुंबई महापालिका आणि राज्य शासन ताबडतोब त्याच्यावर प्रक्रिया करून त्याची टेंडरही या दोन दिवसात होणार आहेत आणि शासनाने सत्तर लाख रुपये सत्तर कोटी रुपये महापालिकेकडे वर्ग करण्याचं आदेशित केले. त्यामुळे मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असेल असतील आणि खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब असतील, त्यांचं मनापासून अभिनंदन, आभार मानतो की आम्हाला तुम्ही न्याय द्यायचा न्याय दिला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार मानतो.